नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi YouTube चॅनलवरती. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर 9 जिल्ह्यांसाठी सरसकट दुष्काळाचे अनुदान दिले जाणार आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच अनुदान जमा होणार आहे. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळणार आहे. तर यामध्ये ते 9 जिल्हे कोणते असणार आहे आणि दुष्काळाचे अनुदान कधी दिले जाणार आहे, तर या संपूर्ण माहितीबद्दलचा व्हिडिओ आपण हा बनवलेला आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि शेतकऱ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. या अगोदर खूप साऱ्या योजनेबद्दल मी व्हिडिओ बनवलेले आहे. तर पीक विमा 75% पीक विमा शेतकऱ्यांचा जो काही बाकी होता तर तो पीक विमा जाहीर झालेला आहे. तर कधी येणार आहे ते याबद्दलचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र राज्यात गेल्या काही वर्षापासून दुष्काळाची परिस्थिती लक्षणीय आहे. सतत होणाऱ्या अवर्षामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात त्रस्त झाला आहे. तर यावर्षी अनेक भागांमध्ये कमी पाऊस झाल्याने दुष्काळाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर दुष्काळ जाहीर झाला होता, तर त्यामध्ये तालुकेसुद्धा सांगितलेले होते, त्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. ते तालुके कोणते होते व त्या तालुक्यांमध्ये जिल्हे कोणते होते संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओ नक्की बघा. आणि येथे दुष्काळग्रस्त तालुक्यांची संख्या वाढवलेली आहे. तर केंद्र शासनाच्या निकषानुसार 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता, परंतु उर्वरित तालुक्यांतही जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये सरासरी पावसाच्या 75% पेक्षा पाऊस कमी झाल्याने लक्षात घेऊन 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळाची परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. तर अजून 1021 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. मुद्दा म्हणजे दुष्काळग्रस्तांना जे काही सवलती मिळतात, तर सवलती कोणत्या कोणत्या असणार आहेत तर यामध्ये आपण सांगितलेले आहे. तर या महसूल मंडळामध्ये राहणाऱ्या दुष्काळग्रस्त विविध सवलती देण्यात येणार आहे. तर यामध्ये जमीन महसुलात घट असेल किंवा पीक कर्जाचे पुनर्गठन असेल किंवा शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर कृषी पंपाची वीज बिलासुद्धा 33.5% एवढी सूट देण्यात येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांची जी काही फी असेल ती माफ करण्यात आलेली आहे. तर पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा टँकरचा वापर आणि दुष्काळग्रस्त गावांमध्ये शेतकऱ्यांना वीज पंपाची जोडणी खंडित न करणे अशा सवलती देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे या सवलती शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. आता आपण ते 9 जिल्हे बघणार आहोत, तर त्यामध्ये दुष्काळ जाहीर करून अनुदान दिले जाणार आहे. तर दुष्काळ जाहीर झालेले आहे, तर त्यामध्ये आता अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर सर्वात प्रथम नाशिक असणार आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड आणि धाराशिव अशा या 9 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेतकऱ्यांना शेअर करा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. आपण आता ते 9 जिल्हे बघितले. आता दुष्काळ अनुदानाची घोषणा येथे बघणार आहोत. तर शासनाने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्यांना दुष्काळ अनुदान देखील जाहीर केले आहे. तर या अनुदानाअंतर्गत प्रति हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मात्र ही रक्कम कधी जमा होणार आहे याबद्दल अद्यापही कोणती माहिती उपलब्ध नाही. तर 32,000 रुपयेप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी मदत दिली जाणार आहे, पण रक्कम कधी जमा होणार आहे याबद्दल माहिती अजून उपलब्ध झालेली नाही. तर तशीच आपल्याकडे काही माहिती येईल थोडीफार तर आपण नक्की सांगण्याचा प्रयत्न करू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर याबद्दल काही माहिती आल्यास तुम्हाला सांगण्यात येईल. तर दुष्काळ नियंत्रणासाठी प्रयत्न येथे केले जाते. तर दुष्काळाच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी शासनाकडून विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू आहेत. केंद्र सरकारकडून दुष्काळ अनुदान तातडीने शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जाईल अशी अपेक्षा आहे. तसेच दुष्काळ भागांमध्ये पाणी पुरवठा व आवश्यक सुविधा पुरवण्यावर भर दिला जाईल. तर अशा प्रकारे दुष्काळ नियंत्रणासाठी प्रयत्न केले जाणार आहे. तर अशाप्रमाणे या व्हिडिओमध्ये 9 जिल्हे सांगण्यात आलेले आहे आणि 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांना कळेल. ते अगोदर खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या योजना असेल, पीक विमा असेल किंवा भरपूर साऱ्या योजना असतील, त्यावरचे व्हिडिओ मी बनवलेले आहे. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.